ऐकू येत असेल तर या भैयासाठी आणि मामासाठी एकदा सिस्टीमवाल्या जोरदार टाळ्याचा गजर करा. एवढं सोपं नाही एवढं माईक चांगलं ऐकवायचं. ए हे! छोटेसे शिवराय जिजाऊ मासाहेबाच्या संस्कारामध्ये वाढू लागले, शहाजी राजांच्या संस्कारामध्ये वाढू लागले. इतिहासामध्ये आम्हाला कुठेतरी वाचायला मिळतं, शिवरायांचे गुरु दादोजी कोंडदेव. हे साफ चुकीचं आहे. जिजाऊ मासाहेब आणि शहाजी राजे हे शिवरायांचं विचारपीठ, ज्ञानपीठ, शक्तीपीठ, प्रेरणापीठ, संपूर्ण समाजकारण, स्वराज्याचं राजकारण, या सगळ्या घडामोडींचे गुरु कोण होते तर जिजाऊ मासाहेब होत्या आणि शहाजी राजे होते. शिवरायांना दुसरा गुरु या इतिहासामध्ये सांगितलेला ऐकलेला चुकीचा. शिवराय संस्कारामध्ये वाढत असताना महाराज महाराजांचं वयवर्ष सोहळा, बारा मावळातील सवंगडी केले गोळा.